नमस्कार सगळ्यांना, the Annapurna रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे मिश्र डाळीचे आप्पे. तर एक वाटी मी मुगाची डाळ घेतलेली आहे, एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत, दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहे. आता हे सर्व जिन्नस एकत्र करून धुवून घेणार आहे.
तर आपली सगळ्या डाळी आणि तांदूळ धुवून झालेले आहे, पोहे ते तर मी ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे आणि पाच ते सहा घंटे मला भिजत ठेवणार आहे असंच. तर तुम्ही बघू शकता ही आपली तांदूळ आणि डाळ छान प्रकारे भिजलेली आहे. पाच ते सात घंटे मी ह्याला भिजत ठेवलेले होते. आता मी हे ह्याच्यातलं पाणी काढून घेते. ह्याच्यातलं पाणी काढून घेतलं मी. आता हे मिक्सरला बारीक दळून घेते. रवाळ असं मिक्सरला काढून घेणार आहे, जास्त बारीक पण करणार नाही. मिक्सरमधून बारीक असं वाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. जास्त पातळ पण करायचं नाही आहे, असं घट्टसर वाटून घेतलेलं आहे. तर आपण हे मिश्रण रात्रभर ठेवणार आहोत आणि सकाळी आप्पे करायला घेणार आहोत. तर आता हे आपण आपलं पीठ बघूया कसं झालं आहे. तर छान झालेलं आहे. तर बघा तुम्ही, हे पीठ मी रात्रभर भिजत ठेवलेलं होतं. आता हे पीठ मी दोन भागामध्ये करून घेते, कारण आपल्याला प्लेन आप्पे आणि मसाले आप्पे हे दोन प्रकारचे आप्पे करायचे आहेत. अगोदर ह्या बाउलमध्ये काढून घेते मी प्लेन आप्पे करण्यासाठी. आता हे मी प्लेन आप्पे करण्यासाठी काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मसाला आप्पे करण्यासाठी ह्याच्यामध्ये हे सारण काढून घेते. आता ह्याचे मी मसाला आप्पे बनवणार आहे. तर मसाला आप्पेसाठी मी काय काय साहित्य घेतले तुम्ही पाहू शकता. हे मोठा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला कांदा आहे, कढीपत्ता आहे, आलं आणि लसूण आहे, दहा बारा मिरच्या आहेत, पत्तागोबी बारीक चिरून घेतलेली आहे आणि ही कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आणि चटणीसाठी पण तुम्ही साहित्य बघू शकता. खोबरं खिसून घेतलेलं आहे, मोहरी घेतलेली आहे, जिरी घेतलेली आहे आणि हे थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि सांबार मसाला घेतलेला आहे. आलं लसूण घेणार आहे.
चार मिरच्या घेणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेणार आहे. हे मसाला आप्पे करण्यासाठी हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. थोडेसे जिरे पण टाकणार आहे त्याच्यात, थोडे जिरे टाकणार आहे. आता हे मिक्सरला मी बारीक फिरून घेते. आता हे आलं लसूण मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. मिरची हे आपल्याला आप्प्यामध्ये टाकायचं आहे, मसाला आप्प्यामध्ये. आता हे बारीक वाटून घेतलेलं मी ह्याच्यामध्ये काढून घेते आणि ह्याच्यामध्ये परत लसूण चटणी बनवण्यासाठी तयारी करते. आता ह्याच्यामध्ये दोन मिरच्या, थोडंसं लसूण आलं टाकलं आहे, दोन मिरच्या टाकलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि हे खिसलेलं खोबरं टाकते. खिसलेलं खोबरं टाकून घेतलं मी. आता ह्याच्यामध्ये मी शेंगदाणे पण टाकून घेते आणि आता हे मिक्सरला फिरून घेते. हे मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे आप्याची चटणीचं सारण सगळं. त्याच्यामध्ये मी आता हे काढून घेते. ह्याच्यामध्ये सगळं काढून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी ओतून घेते ह्याच्यात, थोडंसं पाणी ओतून घेतलं तर आप्याची चटणी आपली तयार आहे. आता ह्याला फोडणी देऊन घेते मी. थोडंसं तेल ओतून घेतलं. तेल चांगलं तापलं की ह्याच्यामध्ये मी मोहरी टाकणार आहे. जी आहे मोहरी घेतलेली ती टाकून घेणार आहे. ह्याच्यामध्ये थोडे जिरे टाकून घेणार आहे आणि ह्या जे चार उभ्या चिरलेल्या मिरच्या आहेत ह्या पण टाकून घेणार आहे. आणि हा थोडासा कढीपत्ता हे पण टाकून घेणार आहे.
थोडंसं दोन चिमूट सांबार मसाला पण टाकून घेणार आहे. तर आपली ही फोडणी तयार झालेली आहे. मी ह्या चटणीमध्ये हे वतून घेणार आहे, फोडणी देणार आहे. छानपैकी मस्त फोडणी बसलेली आहे. तर आपली ही चटणी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही, छान अशी चटणी तयार झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये थोडं मीठ टाकून घेणार आहे, थोडंसं ह्याला हलवून घेते. आपली ही चटणी तयार झालेली आहे आप्याची, बघू शकता तुम्ही. तर ह्याच कढईमध्ये मी आता आपल्या जे भाज्या चिरून घेतलेल्या आहेत मी आप्यामध्ये टाकण्यासाठी ते परतून घेणार आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये थोडं तेल ओतून घेते. तेल चांगलं तापलं की ह्याच्यामध्ये थोडी मोहरी टाकून घेणार आहे, थोडेसे जिरे टाकून घेणार आहे आणि हे आपण बारीक केलेला ठेचा तो पण टाकून घेणार आहे. आलं लसूण आलं लसूण आणि मिरची बारीक केलेली ते पण टाकून घेणार आहे ह्याच्यामध्येच मी. ह्याच्यामध्ये थोडा कांदा टाकून घेणार आहे. कांदा चांगला परतला की ह्याच्यामध्ये मी पत्तागोबी टाकून घेणार आहे, टोमॅटो पण टाकून घेणार आहे.
थोडीशी वरून कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ. आता थोडंसं परतून घेणार आहे, अर्ध कच्चंच परतणार आहे, जास्त परतायचं नाहीये, कारण हे आपल्याला सारण आप्यामध्ये टाकायचं आहे हे मसाला. ह्याच्यामध्ये थोडंसं सांबार मसाला टाकून घेते, थोडासा अर्धा चमचा सांबार मसाला टाकून घेतलेला आहे. तर हे आपलं तयार झालेलं आहे मसाला. तर हे तर आपल्या ह्या भाज्या परतून झालेल्या आहेत. तर मी आता हे आप्याच्या पिठामध्ये टाकून घेणार आहे. ह्याच्यामध्ये ह्या भाज्या अर्ध कच्चच परतून घ्यायच्या, जास्त नाही परतायच्या. असं टाकून घेते आणि हे सर्व मिक्स करून घेते. आता हे मसाला आप्पे आपले तयार झाले. आता ह्याचे मी आप्पे करून घेणार आहे. हे आपलं सारण तयार झालेलं आहे मसाल्याचं. आप्पे पात्र ठेवून घेतलेलं आहे गॅसवर. आप्पे पात्र जास्त गरम करायचं नाही, मध्यमच गरम करून घ्यायचं, नाहीतर आपले आप्पे करपून जातील. हे आप्पे पात्रामध्ये थोडं तेल ओतून घेणार आहे. सगळ्या सगळ्या वाट्यामध्ये मी असं थोडं थोडं तेल ओतून घेते. सगळं चौकून पांगून घेते तेल असं. आता हे आपलं चौकून तेल लागलेलं आहे. आप्पे पात्र थोडं गरम झालेलं आहे. आता ह्या मिश्रणामध्ये मी मीठ टाकून घेते. अगोदर आपण प्लेन आप्पे बनवून घेऊया. एक चमचा मीठ टाकलेला आहे, हे मिक्स करून घेते. आता आप्पे पात्रामध्ये टाकून घेते. अगोदर कडेने टाकून घ्यायचे, मध्ये नाही टाकायचं. अगोदर कडेपासूनच सुरुवात करायची. पूर्ण असंच टाकून घेते.
ते पूर्ण हे आप्पे मी टाकून घेतलेले आहेत. ह्याच्यावरती थोडंसं आता हे झाकण लावून घेते. तर आपले आप्पे तयार झालेले आहेत, दोन ते तीन मिनटं झालेले आहेत. आता मी ह्या आप्यांना थोडंसं तेल सोडून घेते आणि काढून घेते. तर तुम्ही बघा, हे बघा आप्पे आपले छान पैसे छानपैकी असं मस्त खरपूस झालेले आहेत आपले आप्पे. हे बघा, बघू शकता तुम्ही, हे बघा किती छान झालेले आहेत आणि अलगद असे निघतात पण. हे बघा, हे सर्व आप्पे मी आता काढून घेणार आहे. हे बघा छानपैकी झालेले आहेत आपले आप्पे, अलगद असे निघतात हे आप्पे. हे बघा, आता मी हे आप्पे पलटी करून घेतलेले आहेत. थोडं थोडं मी ह्याच्यामध्ये तेल ओतणार आहे, थोडंसं असं तेल सोडणार आहे. आता हे दोन आता झाकून घ्यायची काही गरज नाही आहे आपल्याला, असेच वाफून देणार आहे आणि नंतर काढून घेणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी थोडं थोडं तेल ओतून घेणार आहे. आता मी मसाले आप्पे करून दाखवणार आहे तुम्हाला. आता हे सगळं टाकून घेतलेलं आहे मी आप्पे. आता ह्याला दोन मिनटं झाकून ठेवणार आहे. तर आता हे आप्पे बघूया आपण तयार झालेत का. तर एका साईडने आपले हे आप्पे तयार झालेले आहेत. तर मी ह्याला पलटून घेते.
आता हे आपले आप्पे पलटून झालेले आहेत. थोडं थोडं मी तेल सोडणार आहे याला, दोन मिनटं वाफून देणार आहे. मसाला आप्पे पण तयार झालेले आहेत. मी ह्याला ताटामध्ये काढून घेणार आहे. हे बघू शकता किती छान झालेले आहेत आपले आप्पे. आता हे सर्व मी ताटामध्ये काढून घेते. तर हे आपले आप्पे बनवून तयार आहेत, मसाला आप्पे आणि प्लेन आप्पे आणि ही चटणी छानपैकी बनवून तयार आहे. तुम्हाला कसे वाटले ते सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.